नमस्कार, मी तुमचा मित्र योगेश सोनार. आपल्या YouTube channel Khandeshi A to Z guide यावर तुमचं स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. आज आपण बघणार आहे आर आर बी म्हणजे रेल्वेमध्ये ज्या मागे भरत्या निघल्या होत्या, ज्या जागा निघल्या होत्या, मेगा भरत्या निघल्या होत्या, तर त्यांच्या परीक्षांच्या दिनांक तारखा या डिक्लेअर झालेल्या आहेत. तर आतापासूनच, आजपासूनच आणि आत्ता हल्लीपासूनच म्हणजे हा व्हिडिओ बघल्या बघल्या तुम्ही तयारीला सुरुवात करून द्या, नाहीतर तुमचं वय वाया चाललं जाईल. ही हा जर चान्स तुमच्या हातातून गेला नंतर ही अशा भरत्या कधी येतील, अशा मेगा भरत्या कधी येतील हे मी सांगू शकत नाही आणि हे कोणीच सांगू शकत नाही. त्याच्यामुळे हा शेवटचा आणि पहिला चान्स समजून थोडा मेहनत घ्या आणि जोर लावा आणि रात्रंदिवस फक्त आपल्या स्वप्नासाठी झडा, कारण की यानंतर ज्या मेगा भरत्या येणार आहे त्यांना कॉम्पिटिशन खतरनाक राहील. आपण जुने झालेले असणार आणि जे फ्रेश मुलं असणार ते आपल्याला बाजी मारून आपल्या पुढे जाणार, तेव्हा आपल्याला रडायला दिवस पुरणार नाही. तर हा व्हिडिओ क्लिप करू नका, पूर्ण बघा मी काय सांगतोय, कुठली कुठली माहिती देतोय, कुठल्या कुठल्या जागांच्या या तारखा डिक्लेअर झालेल्या आहेत, असं पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहेत. तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि ज्या पण भाऊनी, मैत्रिणी, मित्रांनी या भरत्यांमध्ये फॉर्म टाकला असेल, कुठल्या कुठल्या पदासाठी तुमच्या मित्रांनी फॉर्म टाकला असेल त्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि त्यांना मेहनत करायला लावा, पुस्तकं घ्यायला लावा, वाचायला लावा. रिकामा टाइम तुम्ही वायबार करू नका, रील बघू नका, वायबार व्हिडिओ बघू नका, फालतू वेळ तुमचा वाया घालू नका. एकदाच आपलं वय गेलं, वेळ गेला, काळ गेला, संपलं, आपलं आयुष्य इथंच बरबाद होऊन जातं. पोरींच्या मागं, मुलांच्या मागं मुली, मुलींच्या मागं मुलं, आयुष्य बरबाद करून घेता. नंतर मग आपल्या अंगावर जो आपला लोड असतो, संसार असतो, लग्न झाल्यावर तो पडत असतो, मग नंतर आपण रडायला दिवस पुरत नाही. तर त्याच्यामुळे जे तुमचे स्वप्न असतील त्याच्यासाठी तुम्ही दिवस रात्र मेहनत घ्या आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर आर आर बी म्हणजे Indian railway मध्ये मेगा भरत्या निघल्या होत्या, त्याच्या जागा होत्या सब इन्स्पेक्टर म्हणजे आरपीएफच्या जागा होत्या चार हजार सहाशे साठ. त्याची परीक्षा डिक्लेअर झालेली आहे दोन, तीन, नऊ, बारा आणि तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस. तारखा लक्षात आल्या, दोन, तीन, नऊ, बारा, तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस परीक्षा डिक्लेअर झाल्या आहेत. लवकरच तुम्हाला ईमेल, मेल, मेसेज येईल. हॉल तिकीट काढून घ्या, अभ्यासला आतापासून तयारी करून घ्या. ज्या पण भाऊनी आणि बहिणी आरपीएफ म्हणजे सब इन्स्पेक्टर मध्ये अर्ज केला असेल, चार हजार सहाशे साठ जागा होत्यात, तर त्यांनी लक्षात घ्या तारखा. दुसऱ्या जागा होतात R R B hall ticket, R R B admit card, भारतीय रेल्वे असिस्टंट लोको पायलट अठरा हजार सातशे नव्याण्णव जागांची भरती होती. परीक्षा होणार आहे पंचवीस ते एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस.
लक्षात आलं? पंचवीस ते एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस असिस्टंट लोको पायलट अठरा हजार सातशे नव्याण्णव जागांची ही भरती होती. आणि तिसरी आहे आर आर बी टेक्निशियन चौदा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव जागांची भरती होती. टेक्निशियन चौदा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव जागांची भरती होती. आर आर बी परीक्षा एकोणावीस, वीस, तेवीस, चोवीस, सव्वीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस. तारखा लक्षात आल्या? तारखा लक्षात घ्या. आजपासूनच सुरुवात करायची आहे. मी खाली पुस्तकांची लिंक दिलेली आहे, तिथं जा आणि ऑनलाईन ते पुस्तक मागून घ्या फ्लिपकार्टवरनं आणि अभ्यासाला आजपासून सुरुवात करा. मी पुस्तक तीन प्रकारचे देणार आहेत. एक सराव आणि जे झालेला प्रश्नसंच आहे, जे झालेले परीक्षा आहेत त्यांचा एक प्रश्नसंचाचं पुस्तक आणि एक चालू घडामोडी आणि जे पण रेल्वे खात्यामध्ये भरत्यांमध्ये प्रश्न विचारले जातात त्याच्या आधारित जे पुस्तक भेटतं स्पेशल त्या रेल्वे खात्यातलं पुस्तकांची लिंक मी खाली दिलेली आहे, तिथे जा. आर पी एफ वाले, लोको पायलट वाले, असिस्टंट वाले ते पुस्तक अप्लाय करा. ज्यांच्याकडे असेल त्यांना घ्यायची गरज नसेल त्यांनी घेऊ नका. ज्यांच्याकडे नसेल आजपासून तुम्ही सुरुवात करताय व्हिडिओ बघून, तिथं जा, दोन तीनशे पाचशे रुपये खर्च करा, अभ्यास करा. कमीत कमी तुम्हाला ह्या भरतीमध्ये सत्तर, पंच्याहत्तर, बहात्तर मार्काच्या वर मार्क राहिले तरच तुमचा नंबर लागू शकतो, तुम्ही कुठेतरी मेरिटमध्ये बसू शकता. नाही तर आपलं वय गेलं, काळ गेला, खतम. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या भाऊ असंच व्हिडिओ घेऊन येतो तर सपोर्ट करा. नवीनच आपण चालू केलेलं आहे. आपलं टार्गेट आहे ग्रामीण भागातले गरजूवंत विद्यार्थी, मित्र मैत्रिणी, भाऊ बहिणी आणि जे शहरी भागात असतात यांना सरकारी, प्रायव्हेट आणि निमशासकीय अशा सर्व भरत्यांचं जाहिरात पुरवणे, मार्गदर्शन करणे, मोटिवेशन करणे या या चॅनलच्या माध्यमातून मी करत असतो. तर तुम्ही आपले व्हिडिओ बघून नवीन आला असाल तर सबस्क्राईब करून घ्या. असेच आपण मोटिवेशन करत असतो, असेच व्हिडिओ घेऊन येत असतो. तर जास्तीत जास्त आपल्या रेल्वे खात्यात फॉर्म भरलेले, अर्ज केलेले भाऊ आणि बहिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.